ते पहिली भेट कशी होती आणि काय काय वाटलं होतं जेव्हा पहिल्यांदा बघितलं की ही तुझी को-ॲक्टर आहे, हा तुझा को-ॲक्टर आहे. जेव्हा पहिल्यांदा इंट्रोडक्शन झालं असेल, तर ते इंट्रोडक्शन कसं झालं आणि मग ते सगळं सुरू कसं झालं?
आम्हाला ऍक्च्युली कोणीही तिकडे असं इंट्रोड्यूस करून द्यायला नव्हतं, कारण
<chuckles> ओके.
कोविडचा पिरियड होता तो.
हा जस्ट लॉकडाऊन उठला होता आणि
उठला पहिलाच.
हं.
लुक टेस्टसाठी आम्ही गेलो होतो आणि आम्हीच असं एकमेकांना हाय मी योगिता, आम्ही सौरभ असं झालेलं.
Okay, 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 okay.
आणि हा फुल असा मास्क वरून तो बाईक वरून आला होता I guess, त्यामुळे सगळं कवर्ड होतं.
आणि फुल मास्क मध्ये, आम्ही दोघेही मास्क मध्ये होतो. नाही नाही, हा पण ते माहिती तो केस मोठे होते.
हा, आणि याचे केस मोठे होते, त्यामुळे आम्ही असं घाईघाईत होतो. आणि दोघी बघितलं, हाय हॅलो झालं, that's it.
हं.
आणि आम्ही आमची आमची लुक टेस्ट केली आणि आमच्या आमच्या कामाला निघून गेला म्हणजे. हा,
हं.
आम्ही मग नेक्स्ट डे आम्ही एकत्र ट्रॅव्हल केलं टू our location Umargaon, जिथं आमचं शूट सुरू होणार होतं.
हं. हं, हं, हं.
आणि तो फुल असा हेअरकट वगैरे करून आला, म्हणजे तो
म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी हेअरकट.
हा,
कम्प्लीट चेंज.
हां.
आणि तो खरं इतका वेगळा दिसतो ना.
मग ते ऍक्च्युअल लुकमध्ये आलं, म्हणजे
हो, हो.
हा
लुक टेस्ट बाकी होती, मग आमच्या फक्त कॉस्ट्युम ट्रायल चाललेल्या, पण लुक फायनल व्हायचा होता.
लुक टेस्ट. हं.
पण मी ते कॉस्ट्युम ट्रायल करून मग हेअर स्टायलिंगसाठी गेलो, तेव्हा ते कट झालेले.
हां. हं.
हा, सो नेक्स्ट डे तो कम्प्लिटली असं वेगळा कोणतरी.
कोण हा वेगळा माणूस असं झालं तुला, की हा
<laughs>
<laughs>
कोण आहे? मी काल ज्याला बघितलं.
नाही नाही, त्याने फोटो पाठवलेला लुकचा की हे बघ असं झालं लुक.
<chuckles> पण जेव्हा आता लुक टेस्ट झाल्यानंतर म्हणजे ते हाय हॅलो जेव्हा नवीन माणूस भेटतो तेव्हा आपण हाय हॅलो असंच करतो. पण जेव्हा घरी गेल्यानंतर काही झालं का, की काय माझा को-ॲक्टर काय असं वाटलं, की कसा असेल हा? आपण जज नाही करत पहिल्या ह्याच्यामध्ये, पण कसं वाटतं, की हा कसा असेल टाइप्स?
हो, आम्हाला फक्त असं माझ्या आमच्यापेक्षा होती बाबा उंच असावा, आणि त्याचं बाबा ती मुलगी उंच असावी,
उंच हाईट,
<chuckles>
कारण खरंच उंचीमुळे आम्हाला करिअरमध्ये, म्हणजे खरं तर आम्ही खूप ब्लेस्ड आहोत, खूप चांगली हाईट दिली आम्हाला देवाने, पण इंडस्ट्रीत म्हणजे जर मुलगी एवढी उंच आहे तर मुलगाही तेवढाच उंच हवा, किंवा मुलगा एवढा उंच आहे तर मुलगी तेवढीच उंच असावी, असं एक गणित असतं.
मिळाली आहे. हं, हं, हं.
त्यामुळे आमच्या खूप अपॉर्च्युनिटीज गेल्या. त्यामुळे आमचं फक्त उंच असावा बाबा की तो मुलगा, कारण लॉकडाऊन मधलं कास्टिंग होतं आणि कोणीच कोणाला बघितलं नव्हतं.
कामं गेली त्यामुळे.
आमचं सगळं ऑनलाईन ऑडिशन आणि सिलेक्शन झालेलं.
हो, हां. सुरू होतं. हं.
सो ती होती. आणि पहिल्यांदा ह्याला भेटल्यानंतर काही नाही, तो खूप म्हणजे तो जसा आहे ना तो तसाच होता पहिल्या भेटीत. आणि पहिल्याच भेटीत आम्ही खूप चांगले फ्रेंड्स झालो.
हं. हं.
आम्हाला कळलं की ओके ह्याच्यावर छान जमेल.
हा, 2.5-3 तासाच आमची जर्नी होती ती
हं, हं,
हा, आणि
इथून
हं.
त्यात आम्ही चांगले फ्रेंड, खूप चांगले फ्रेंड्स झालो.
उमरगाव पर्यंत. खूप खूप टॉपिक आम्ही एक्सचेंज केले.
हं, हं. म्हणजे चांगली फ्रेंडशिप. मग आता फ्रेंडशिप कशी झाली, की चला आता 2 आता किती महिने गेले असतील मला माहिती नाही.
हो.
पण फ्रेंडशिप होऊन मग प्रेमाकडे वळायला वेळच लागतो. मग ते एक प्रेमाकडे वळणं कसं झालं? की मस्त ना आपल्या आपल्या नवऱ्यामध्ये फ्रेंड शोधतो असं नवरा बायकोमध्ये असं टाइप्स काय झालं का, की
ते इव्हेंच्युअली, हा, ते इव्हेंच्युअली झालं ऍक्च्युली आमच्यामध्ये.
हा, म्हणजे आम्ही जसं मी म्हटलं की आम्ही पहिल्याच दिवशी, पहिल्या रादर दुसऱ्या दिवशी आम्ही खूप चांगले फ्रेंड्स झालो.
हं.
आणि मग नंतर हळूहळू काम सुरू झालं आणि मग दिवसाचे 13 तास तुम्ही एकत्र शूटिंग करता आणि मग
13हून जास्त.
एकत्र राहतात. हं.
हा ते 13हून जास्त होत कधी कधी.
<laughs> आणि त्यात कसं, त्यात आउटडोअर शूट होतं, त्यामुळे हिचेही कोण तिथे फ्रेंड्स नव्हते आणि माझेही नव्हते,
हं.
हा ना
हं, हं, हं.
त्यामुळे आमच्या दोघांचं एकमेकांसोबत खूप टाइम स्पेंड करायला आमचं झालं की कधी डिनरला बाहेर गेलो,
फॅमिली आहे ना फ्रेंड्स आहे, त्यामुळे आम्ही सगळेच एक
हं, हं.
लेट पॅकअप झालं, परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती आम्ही परत एकत्र असायचो. त्यामुळे असं काही वेगळं असं नव्हतं.
हं.
त्या दरम्यान कळलं की सिंगल आहे, दोघेही सिंगल आहोत.
म्हणजे असं तेच बोलणार होते की प्रयत्न केला होता की जाणून घ्यायचा की योगिता सिंगल आहे की सौरभ सिंगल आहे, असा प्रयत्न केला होता का?
<laughs> ते बोलण्या बोलण्यात ना आमच्या आलं हा की अरे हा बाबा
बोलण्यामध्ये कळलं.
तुम्ही 13 तास एकत्र होता.
ना हिला कोण फोन करत ना मला कोण फोन करते.
नाही मला <laughs>
हा, आम्हाला कोणी फोन करून कोणी कोपऱ्यात जाऊन बोलतंय तर मग कळतं
<laughs>
असं नाही.
कुठेच झालं नाही ते.
की नाही बाबा रस्ता बंद आहे.
हा,
पण असं काहीच नाही, आम्हाला कोणी फोन नाही करायचा. कधी कोणी कोपऱ्यात जाऊन काहीतरी.
हिचा तर फोन कुठेही पडलेला असायचा.
हो,
म्हणजे हिला मी भेटल्यानंतर मला हळूहळू हिच्याबद्दल ह्या गोष्टी कळल्या की ही फोन कुठेही ठेवून जायची. म्हणजे हिला फोन कुठे काय कुठे हिला माहितीही नसायचं.
माहीतच नसायचं.
मला जेन्युइनली कोणाचे फोन नाही यायचे, कोणाचेही नाही.
म्हणजे आणि आता पण इव्हन रिसेंटली आमचं शूट जेव्हा मुंबईत झालं, आमचे एक सर होते, क्रिएटिव्ह डिरेक्टर होते, त्यांनी हिचा फोन आणि त्यांनी हे केलं की कोण कुठे फोन उचलला ना तो जमा होणार, पूर्ण क्रूला पार्टी द्यायची, मग तुम्हाला तो फोन परत मिळणार म्हणून.
हां. बरं मिळणार.
पूर्ण दिवस फोन त्यांच्याकडेच होता. शेवटी त्यांनी वैतागून दिला, घे बाबा तुला काहीच नाही वाटत आहे.
घे बा फोन. <laughs> काही फरकच नाही पडत.
मला ते की ठेवून द्या मला काय.
<laughs>
सो प्रेमात कसे पडलात मग? किती किती महिने गेले प्रेमात पडायला आणि काय एक गोष्ट होती प्रेमात वर्ष गेला?
वर्ष नाही, फ्रेंड झालेलो आम्ही.
पण प्रेम असं
हा, ती प्रेम ही गोष्ट असं असं एक पिन पॉइंट नाही करतायत की बाबा रिलेशनशिपच्या या स्टेजला मला प्रेम झाला, असं ऑफकोर्स कोणाला पिन पॉइंट नाही करतायत, पण कधी कधी ते झालेलं होतं, ते रिअलाइज लेट झालं, असं असू शकतं.
असं ऑफकोर्स नसतं. आणि रिअलाईज कसं झालं? तेच. <laughs> ते रिअलाईज कसं झालं? काही अशा गोष्टी घडल्या असतील.
आम्ही शिफ्ट होत होतो आणि असं कळतं ना की बाबा एक व्यक्ती आपल्यापासून आता लांब जाणार आहे.
हं.
मुंबईत शिफ्टिंग होत होतं आमचं.
ओके.
सो आमचं कसं एक पॉईंट आहे जेव्हा तो लांब जाणार असतो आपल्याला रिअलाइज होतं की नाही, ही व्यक्ती मला हवी आहे आयुष्यात.
हं. नाही. हं, हं.
सो हा, ह्याला थोडं लवकर रिअलाइज झालं, मला थोडं लेट रिअलाइज झालं, बट हां फार लेटही नाही झालं.
लेट रिअलाईज झालं. मग पण मग प्रपोज रिलेशनशिप सेटवर असताना सुरू झालं, राइट? हो ना?
मुंबईत शिफ्ट झाल्यावर. हा,
मुंबई शिफ्ट झाल्यावर. मग सेटवर माहिती होतं कोणाला सांगितलं? जेव्हा डेट करायला लागला सुरुवातीला तेव्हा?
ऑफिशियली कोणाला आम्ही सांगितलं नव्हतं, कोणालाच. आम्ही एकमेकांनाही ऑफिशियली सांगितलं नव्हतं, पण सगळ्यांना माहित होतं की हा हे आहेत एकत्र.
कोणालाच माहिती नाही. <laughs>
हं.
सो हा
नाही, उलट आमचं लग्नाचं आम्ही जेव्हा लोकांना सांगितलंय तेव्हा प्रत्येकाची रिॲक्शन एकच होत.
हा आम्हाला
we were expecting की त्या अरे काय बोलतो कोण योगिता, अरे यार सही नाही, त्यांचे रिॲक्शन होतं माहिती होतं आम्हाला. सो we were like आम्हालाच माहिती नव्हतं, बाकी सगळ्यांना माहिती होतं.
बाकी सगळ्यांना माहित होतं.
पण जेव्हा